आपण गाण्यांतून शब्दडोंगर शिकतो आहोत, शिकणार आहोत. हा बघा काय करायचं आहे, गाणं तर तुम्हाला माहिती आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक एक शब्द पदार्थांचा, अन्न पदार्थांचा वाढवायचा आहे. बघूया येतंय का. चला म्हणायचं, यशोदा माई करना ग घाई, यशोदा माई करना ग घाई, हे ताटात वाढायला. म्हणा सगळे.
पोळी वाढायला आला कृष्णा जेवायला.
यशोदा माई करना ग घाई, हे ताटात
पोळी भाजी वाढायला आला कृष्णा जेवायला.
बघा ही किती शब्द ऍड करते. हा बघूया. छान. जवळ एकदम बघा, स्वल्पविरामाचा सुद्धा याच्यामध्ये अभ्यास होणार तुमचा, कारण दोन अन्न पदार्थ घेतले आहे ना लागून. हा बरोबर लिहिलं ना? चला छान. पुन्हा घ्यायचं आता तिसरं. यशोदा माई करना ग घाई, यशोदा माई करना ग घाई, घे ताटात
पोळी भाजी वरण
वाढायला आला
कृष्णा जेवायला.
घे, घे, घे. याच्यातून तुम हा, आला आला वरण लिहिलं बरोबर. ताटात पोळी भाजी वरण भात वाढायला
आला कृष्णा जेवायला.
हा, आणि तुला भान ठेवायचं आहे कुठे कोणतं चिन्ह येणार. मला काढता समोरचं स्वल्पविराम दिला का तू? हा बघा छान.
यशोदा माई करना घाई, यशोदा माई करना घाई. ताटात पोळी भाजी वाढायला आला किसना जेवायला. यशोदा माई कर ग घाई, यशोदा माई कर ग घाई, घे ताटात पोळी भाजी दही वाढायला आला किसना जेवायला.